ते मुले आहेत, स्वयंपाक चालू आहे इकडे आणि सर मॅडम इकडे होम थिएटर लावून ना त्याच्यावर डान्स करतात.
Hello guys, channel to our welcome. Hello channel.
मुलं आलेत ना म्हणजे वनभोजनासाठी, तर ती किती एन्जॉय करतात ते तुम्हाला दाखवतोच. तर मुली डान्स करायला लागलेत आणि मुले बॅट बॉल खेळतात, क्रिकेट, तर तुम्हाला दाखवतोच. चला, मी पण लहानपणी असं वनभोजनाला गेलेलो ना, तर मला असं बघून ना म्हणजे लहानपणीची आठवण ताजी झाली असं परत. तर त्या बघा तिकडे मुली डान्स करतात, तुम्हाला दिसले असतील. ह्या बघा इकडे होम थिएटरला गाणी लावून आणि डान्स करतात. आज वनभोजन आहे ना. आणि हे बघा इकडे मुले सामान घेऊन चाललेत, थंडा काय असं, आणि इकडे क्रिकेट खेळतात मस्तपैकी. तर चला फायनली जवळ जाऊन ना तुम्हाला म्हणजे दाखवतो मुलाची, जाऊन ना गप्पा मारू असं, त्यांचं नाव काय, कितवीला शिक्षण करतात आणि कुठे शिक्षण करतात ना, शाळेचं नाव काय, ते सगळे जाऊन जवळ जाऊन विचारू, मुलांची थोड्याशा गप्पा करू असं. किती दिवसांनी हे वनभोजन निघालं त्यांचं आणि किती वाजेला जेवण होईल हे सगळे विचारू त्यांना जाऊन ना. काय रे, मेंढवांची शाळा कितीपर्यंत आहे? दहावीपर्यंत काय असा ना? तू कितवीला? दहावीला. असा. हे बघा लहान लहान पोरं इकडे खेळतात मस्तपैकी. काय रे क्रिकेट खेळता तुम्ही? हा, नाव काय तुझा? हा हा,
आयडी काय तुझी? युट्यूबवर आहेस का इंस्टावर?
यूट्यूबवर. आज चॅनलचा ना, चॅनलचं नाव Ravindra vlog.
Ravindra blog.
Vlog.
आम्ही आता मित्रांनो आलो वन
वनभोजनला आलास ना?
हो.
जेवण किती वाजता होल?
जेवण आता गडीवर ना.
असा काय एक वाजता.
1 वाजता होईल. हो, टाटा.
तर काहीतरी सांग ना, तुझं नाव काय? रोहित पागी.
आज आमच्या सोबत आहे आता बसून.
हां.
यो आता आमचा मित्र आहे, दोस्तार.
दोस्तार, ते दोस्तारचं नाव काय? दोस्तारचं नाव काय?
जितेंद्र नाही पागी.
यो पागी ना, यो जितेंद्र.
जितेंद्र.
हा.
जितेंद्र.
दीपेंद्र.
जितेंद्र.
नाव काय?
माझं नाव आर्यन काय.
आर्यन. तर सगळेजण हाय करा, हाय. लाईक ना सबस्क्राईब करायला सांगा ना.
लाईक
काय रे बाबू, तुझं नाव काय? संदेश. ना काय करतो इथे? हा, ये बॅग घेऊन काय करतो?
बसून आलो आमची.
बसून असा ना. कितवीला आहेस तू?
पहिली.
तिसरीला सा.
नाही, होतो पहिली आपल्या मित्र सागर.
यो पहिलीला, तू पहिलीला रे?
सागर. सागर.
सागर. सागर तुझं नाव नाही? यो याचं काय सांगला ना, तुझं काय?
रोहित.
रोहित. रोहित ना का कोणता तो बोलत होता, तूच ना? हां, तूच. तर मस्त ना. मास्तर कुठं आहे सगळं?
ते दुसरं.
हां, ते मास्तर आहे काय?
ते दोन.
सा हे मास्तर ना. किती वाजता जेवण होईल तुमचं?
एक.
हा, 1 वाजता.
एक. आता गडबावर ना किती वाजला का?
तर आता तर 1 वाजून गेला. आता झाला हा 1:41 झाला हा.
बस आता जेव घरी बस जेवण झालं का? चिकन जेवली का मस्त?
चिकन हवा ना चिकन.
हा, मस्त खाना मस्त आता.
हा, मस्त एन्जॉय करा, एन्जॉय <laughs> केला हा, बाकी मजा करा.
ते आहे गाईस, 50 रुपये तू.
<laughs> 50 रुपये काय ना? पाणी कुठे घेऊन जास तू? अरे नाही, याला तुम्ही ओळख. तुझं नाव काय रे? ह? वैभव. वैभव, तुला तर मी नांगेल असा कुठं तरी आमच्या इथे ना तू? हा, इथे ना? हां, तेच मी नांगेल असा म्हण तुला. तर हे बघा, एन्जॉय करतात मुलं, मस्तपैकी एन्जॉय करतात. आणि इकडे सर बसलेले आहेत, ते मुलं एन्जॉय करतात ना, त्यांना बघतात इकडे. आणि हे बघा, अशा प्रकारे म्हणजे लहानपणीची आठवण परत ताजी झाली. असं आम्ही पण लहान होतो ना तेव्हा वनभोजनला गेले. मुली डान्स करतात इकडे होम थिएटर लावून ना. आणि इकडे वनभोजन आहे, त्यांचा स्वयंपाक इकडे चालू आहे. ह्या बघा, इकडे मुली आहेत, स्वयंपाक चालू आहे इकडे. आणि सर मॅडम इकडे आहेत सगळे. अशा प्रकारे खूप भारी वाटतंय असं बघून ना, असं म्हणजे हॅपी फिलिंग होते मस्तपैकी. तर चला फायनली तुम्हाला मी थोडासा डान्स दाखवतो मुलींचा कसा आहे ते. चला फायनली let's go.
काय रे, माझ्यासोबत का आलात तुम्ही? व्हिडिओ ना काय? हां, चालेल. मुलींचा डान्स दाखवतो इकडे. हे बघा, मुली डान्स करायला लागले मस्तपैकी. होम थिएटर लावून ना त्याच्यावर डान्स करतात. हा, ये ना इकडे, ये ना. अरे, आमच्याकडली पोरी लाजते व्हिडिओमध्ये. तुम्ही नाही लाजत ना रे? लाजायचं नाही हो, कधी लाजायचं नाही. सगळ्यांची एक एक जणाची नावं सांगा सगळ्यांची.
वैभव.
सौराज. सौराज, तू कितवीला आहेस?
पहिली.
पहिलीला
आम्ही मी
ना तू?
दुसरीला.
दुसरी.
हा, मी.
मिक्स. मिक्स तुझं नाव?
नाही.
हा
पहिली दुसरी.
हा
पहिली दुसरी एकच वर्गात.
असा म्हणजे पहिली दुसरी मिक्स वर्गात आहेस असा. हा, आज हा आराधना.
आराध्य. आराध्य. आराध्य.
आराध्य, कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला. अजून अजून कोण नाव सांग. हा, काय नाव तुझा?
संदेश.
संदेश. कितवीला आहेस? तिसरीला. तर मला एक काहीतरी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना येत असेल अशी एक मला कविता सांगून दाखवा ना काहीतरी. सांगाल काय? दुसरीची, पहिलीची, कोणती तरी सांगा ना, लाजू नको. इकून राहा ना जरा, अंधेरच आहे, इकून राहा असं. हां, या बाजूला असं राहा असं. हां, सांगा कविता, लाजू नको, लाजायचा नाही. कोणची येत आहे तुम्हाला कविता? येते का नाही? मी पण सांगू काय तुमच्यासोबत? मी पण सांगेन, बट मला येत नाही. तर आता तुम्ही सांगाल तेव्हा मी सांगेन. हां, सांगा तर मी पण आता सर तुमच्यासमोर सांगा ना. चला, आता मुलींचा डान्स बघू इकडे. हे बघा, होम थिएटरवर. होम थिएटर लावलाय ना, होम थिएटर. सकाळी किती वाजता तुमचा वनभोजनला निघालेला? सकाळी 9 वाजता असा काय? आणि आता संध्याकाळी किती वाजायला जाणार तुम्ही परत जेवून ना? 5 वाजता. हा, पहिल्या कोठानी गेल्या वर्षी कोठं नेतील तुम्हाला? सगळं जे तिकून. हा
बिल्डिंग आमची तिकून.
हा, म्हणजे बिल्डिंग ती तुमची जी शाळा आहे त्याची तिकून मगारची काय? असा ना, यावर्षी इकडे आणला तुम्हाला. हां, मजा करा, एन्जॉय एन्जॉय. अय, तुझं नाव काय?
महिमा.
महिमा. कितवीला आहेस? तिसरीला. हा, तुला तर मी ओळखत असा.
ते आमच्याकडलीच आहेस ना, तुला मी ओळख महिमा. एक ही बघ, ही बघ. मुलांशी भेटून मस्त वाटलं, एकदम हॅपी फिलिंग झाली आणि मुलं मस्त एकदम म्हणजे हॅपी फिलिंगवाले आणि क्यूट अशी मस्त आहेत असं. हे बघा इकडे अजून तर आहेत माझ्या पाठीमागे, हे बघा किती भारी मस्त वाटलं असं. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. चला तर चला फायनली मी आता हा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि मुलांसोबत आता भेटून कसं वाटलं तुम्हाला पण कसं वाटलं आणि मुलांना कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं.
तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मुलं हां तर मुलं बोलतात लाईक आणि सबस्क्राईब करा, तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला फायनली मुलांना बाय बाय. तर चला फायनली तुम्हाला बघायला भेटेल ना, माझ्या चॅनलचं नाव माहीत आहे ना, तर सर्च करून पाहता ना, लाईक सबस्क्राईब करा तुम्ही पण. हा तर चला बाय बाय. हे बघा इकडे मुले डान्स करतात, मी पण थोडासा जाऊन ना त्यांच्यासोबत नाचू का? हे बघा.